नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नोंदणी आणि मुद्रांक विभागात जी आहे तर ती शिपाई या पदासाठी भरती आलेली होती. त्याचं वेळापत्रक मागे जाहीर झालेलं होतं, तर त्याचे हॉल तिकीट जे आहे तर ते आलेले आहेत. बघा, हॉल तिकीटसाठी लिंक आहे, ही लिंक तुम्हाला आपल्या जे टेलिग्राम चॅनल आहे इग्नाइट अकॅडमीचं तर तिथे देखील ही लिंक मिळून जाईल. डायरेक्टली त्या लिंकवर जाऊन तुम्हाला काय करायचंय, अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. इथं ते सांगते बघा की 25/6/2025 पासून तर 8/7/2025 पर्यंत हॉल तिकीट असणार आहे तिथं. त्याच्या आधीच तुम्हाला डाउनलोड करायचंय, त्याच्या आधी पेपर पण आहे. ओके, दोन सिलेक्ट करतात, एक मराठी इंग्लिश कोणताही सिलेक्ट करा. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर लागेल, पासवर्ड टाका किंवा डेट ऑफ बर्थ ती कशी टाकायची तर ती अशा फॉर्मॅटमध्ये. फॉर एक्झाम्पल तुमची जन्मतारीख 1 जानेवारी 1990 असेल तर ती कशी टाकावी लागते बघा, 01-01-90 अशा पद्धतीने ती जन्मतारीख तुम्हाला टाकावी लागते. कारण की I think minimum 8 character जे आहे तर ते लागतात, तरच तो पासवर्ड म्हणून कन्सिडर होतो. आणि जन्मतारीख काही लोक टाकतात बरोबर की 010190, तर तसं नाही आहे, ते 01-01-90 अशा पद्धतीने टाकायचे. त्याच्यानंतर खाली हा कॅप्चा कोड दिलेला आहे, हा तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते डाउनलोड होऊन जाणार आहे. हॉल तिकीट विषयी जर काही प्रॉब्लेम असेल तर बघा इथे त्यांनी सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या दिलेल्या आहेत. For example how can I download my call letter, तर ते इथे दिलेले. What should I do if there is lot of delay in accessing the page. आता ते पेज का डिले होतो, सुरुवातीला खूप लोड येतो त्याच्यामुळे. जर तुम्ही फॉरगेट केलं असेल पासवर्ड आणि ते, तर ते कशा पद्धतीने हे होईल, तर ते गोष्टी दिलेल्या आहेत बघा. My date of birth is rejected log in, तर ते पण त्यांनी इथं दिलेले आहे. तर ते वेगवेगळे इथं FAQs दिलेले आहेत, तर ते तुम्ही एकदा रीड करून घेणं गरजेचं आहे. नोंदणी आणि मुद्रांकाच्या शेवटच्या दिवसात तुम्हाला तुमची तयारी जी आहे तर ती ऍक्च्युअल एक्झाम ज्या पद्धतीने होणार आहे त्याच पद्धतीने करणं गरजेचं आहे. बघा, मार्केटमध्ये पण खूप सारे टेस्ट सिरीज असतील किंवा खूप ठिकाणी तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन केलं असेल, परंतु या परीक्षेचा पॅटर्न आहे ना थोडासा वेगळा आहे आणि तोच उमेदवार समजून घेत नाही नेमकं. म्हणजे तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करताय तर असं नाही झालं पाहिजे की तुम्ही चुकीची टेस्ट सिरीज सॉल्व्ह करतायत. म्हणजे प्रश्न तर बरोबर सॉल्व्ह करतायत परंतु त्याचा पॅटर्न वेगळा आहे मित्रांनो, तर तो सगळ्यात आधी समजून घ्या. तरी आपली ही ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे तर ती आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर आहे. आता ही टेस्ट सिरीज नेमकी कशा पद्धतीने असली पाहिजे तर ते आपल्याला एक्झाम पॅटर्न नुसार जे आहे तर ते कळतं. बघा, परीक्षा ही 1/7 ते 8/7 एवढ्या म्हणजे खूप दिवसांमध्ये जे आहे तर ती होणार आहे. बघा, परीक्षेचा पॅटर्न आहे ना थोडासा वेगळा आहे बाकीच्या परीक्षांपेक्षा. IBPS जे परीक्षा घेतं बँकिंगच्या तर त्या लेवलचा आपल्याला दिसतो. बघा, इथं 4 सेक्शन असतील, इंग्लिश, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित.
प्रत्येकावर 25-25 प्रश्न आणि 50 गुण. मग एका याच्यावर काय असणार आहे, सगळ्यात आधी तुमचा समजा इंग्लिश हा सेक्शन ओपन झाला तर तुम्हाला 30 मिनिटं दिली जातील. आलं का लक्षात? या 30 मिनिटात तुम्हाला काय करायचंय, इंग्लिशचा सेक्शन सॉल्व्ह करायचे. 30 मिनिटं ज्यावेळी तुमचे कंप्लीट होतील तर तुम्ही ऑटोमॅटिक कशाला जाणार, मराठीला जाणार. हे लक्षात घ्या. मराठीला गेल्यानंतर पुन्हा 30 मिनिटं तुम्हाला भेटतील. या 30 मिनिटातच तुम्हाला तुमचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. आणि लक्षात घ्या, एखादा म्हणेल की माझं हे 10 मिनिटात झालं तर मी पुढे जाऊ शकतो का, तर याचं उत्तर आहे नाही, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. किंवा एखादा काय म्हणेल, अरे मी 10 मिनिटात केले, मला पुढचे वाढवून मिळतील का, तसं काही होणार. 30 मिनिटापर्यंत तुम्हाला थांबावंच लागेल, ऑटोमॅटिक तुम्ही दुसऱ्या सेक्शनमध्ये जाणार. पुढे सामान्य ज्ञानचे 30 मिनिटं असतील आणि मेन जी तुमची कसरत होणार आहे ना, तर ते कसरत कुठे होणार आहे, शेवटच्या सेक्शनला होणार आहे चारी. बाकी 3 सेक्शनला काय तुम्हाला टाइमच टाइम पुरेल. चौथ्या सेक्शनला तुम्ही समजून घ्या मित्रांनो, 30 मिनिटात तुम्हाला 25 प्रश्न जे आहे तर ते सॉल्व्ह करायचे. आणि ही काही छोटी गोष्ट नाही आहे, तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता म्हणजे अंकगणित, बौद्धिक जास्त नाही, रिझनिंग, ऍप्टिट्यूड दोन्ही आहे ना. मग त्याच्यामध्ये जर एखादा अवघड एक्झाम्पल आलं जे तुमचं 1-2 मिनिटं घेऊन गेलं तर त्यावेळी मात्र तुमचं इथं काही प्रश्न सुटण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही हा जो सेक्शन आहे ना याच्यासाठी व्यवस्थित पद्धतीने वेल प्रिपेअर असलं पाहिजे. आणखी एक चांगली गोष्ट आहे की कुठल्याही पद्धतीने निगेटिव्ह सिस्टीम नाही आहे आणि 5 पर्याय आहेत. 5 पर्यायामुळे तुमचं लॉजिक लावणं आणखी अवघड होऊ शकतं. म्हणून तुम्ही ज्या टेस्ट सिरीजचा सराव करताय त्याच्यामध्ये एक गोष्ट पाहून घ्या. म्हणजे आधी बघा एक ऍड यायची ते आपके टूथपेस्ट में नमक है क्या, तर त्याच पद्धतीने तुम्ही जी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणार आहेत तर त्या टेस्ट सिरीज मध्ये 5 पर्याय असले पाहिजे. तसेच अशा पद्धतीचा जो ग्रुप टायमिंग आहे तर तो ग्रुप टायमिंग आहे का तरच ती टेस्ट सिरीज जी आहे तर तो तुम्ही सॉल्व्ह केली पाहिजे. आणि आपण जी टेस्ट सिरीज सॉल्व्ह केलेली तर त्याच्यामध्ये या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत ना तर त्या व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवल्या आहेत की पहिले तर गोष्ट की 5 पर्याय पाहिजे, त्याच्यानंतर दुसरं की ग्रुप वाईज टायमिंग पाहिजे, तोही सब्जेक्ट वाईज टायमिंग पाहिजे 30-30 मिनिटांचा. तर तो अशा पद्धतीने आपण या सगळ्या टेक्निकल गोष्टी आपलं जे काही टेस्ट सिरीज आहे तर त्या सगळ्यांमध्ये इन्क्लूड केलेले आहे. म्हणून शेवटच्या क्षणात तुम्ही हे टेस्ट सिरीज नक्की सॉल्व्ह केली पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह धरेल, कारण की हा जो पॅटर्न आहे याच्या आधी तुम्ही मे बी दिलेला असेल, कारण की बँकिंगच्या उमेदवारांनी आतापर्यंत दिलेला असेल तर त्यांना तो अनुभव असतो. म्हणून तुम्ही जे आहे तर ते या गोष्टीची काळजी घ्या. आणि टेस्ट सिरीज अत्यंत कमी प्राइसमध्ये ठेवलेली आणि या टेक्निकल सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच घेतलेले आहेत. IBPS pattern नुसार आहे, 5 पर्याय आहेत आणि सेक्शन टायमिंग आहे जो खूप ठिकाणी तुम्हाला बघायलाच मिळणार नाही, तर तो सेक्शन टायमिंग आपण इथं ठेवलेला आहे. जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप आहे तर त्याच्यावरून तुम्ही ही टेस्ट सिरीज जी आहे तर ती जॉईन करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.